शहरातील गजबजलेल्या पैठण गेट परिसरामध्ये महापालिकेचा हातोडा. पैठण गेट परिसरातील अतिक्रमणे निष्कासित करून मोहिमेला प्रारंभ.
आता बघूया सविस्तर बातम्या. महापालिकेच्या वतीने पैठण गेट परिसरातील अतिक्रमणावरती कारवाईला बुधवारपासून सुरुवात करण्यात आली आहे. बुधवारी सकाळी पोलीस बंदोबस्त घेऊन महापालिकेच्या वतीने पैठण गेट परिसरातील मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे निष्कासित करण्यात आली. महापालिकेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू राहणार असल्याचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलाय.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार पोलीस आयुक्त सुधीर हिरेमठ यांनी उपलब्ध करून दिलेल्या पोलीस अधिकारी आणि नियंत्रण अधिकारी अतिक्रमण विभाग संतोष वाहुळे यांच्या उपस्थितीत पैठण गेट सब्जी मंडी परिसरात आणि क्रांती चौक ते पैठण गेट पर्यंत केलेल्या कारवाईत एकूण 118 एवढी पक्की आणि कच्ची बांधकामे, ज्यामध्ये हॉटेल, दुकाने, शेड, कंपाऊंड, शेड, गॅरेज, फलक, साईनबोर्ड इत्यादी निष्कासित करण्यात आले. सदर कारवाईमध्ये महापालिकेच्या 100 अधिकारी व कर्मचाऱ्यांचा तर पोलीस विभागाच्या 100 अधिकारी व कर्मचाऱ्यांचा समावेश होता. या कारवाईसाठी 100 JCB, 2 Poclain, 10 tipper, 2 रुग्णवाहिका, 2 कोंडवाडा वाहने, 2 अग्निशमन बंब, 5 इलेक्ट्रिक हायड्रॉलिकल वाहने इत्यादी वाहनांचा समावेश होता. सदरील कारवाईमध्ये नगर रचना विभागाचे उपसंचालक मनोज गर्जे, कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त अतुलकर, मनपा सहाय्यक आयुक्त सविता सोनवणे, अशोक गिरी, रमेश मोरे, सय्यद समीउल्लाह, भारत बिरारे, नईम अन्सारी, अतिक्रमण समन्वयक अधिकारी संजय सुरडकर व इमारत निरीक्षक कुणाल भोसले, शिवम घोडके, सागर श्रेष्ठ, तृप्ती जाधव, सय्यद जमशेद, नगर रचना विभागाचे सौरभ साळवे, सूरज सवंडकर, राहुल मालखेडे, शिवाजी लोखंडे व नागरी मित्र पथकाचे प्रमोद जाधव सहभागी होते. उद्या गुरुवारी मिटमिटा भागात गोल्फ मैदानाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल, अशी माहिती संतोष वाहुळे यांनी दिली आहे. या रस्त्यावरील अतिक्रमण बाधित मालमत्ता नागरिकांनी स्वतःहून काढून मनपाशी सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय.
मोहीम सुरू करण्याच्या अगोदर आम्हाला जी बाकीची पूर्वतयारी करावी लागते, त्या पूर्वतयारीसाठी हा वेळ आम्हाला खूप उपयोगाला आला. कारण बऱ्याच वेळेला ज्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त हा इतर कामांसाठी विखुरला गेलेला होता, सणवारांचा असेल, बाकीच्या गोष्टी असेल, VIP मुवमेंटच्या शहरात भरपूर होते, त्यामुळे बंदोबस्त त्या वेळेला मिळाला नाही. मात्र जसा आता बंदोबस्त मिळाला, पुनश्च एक वेळेला आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि लवकरच येणाऱ्या ज्या कालावधीमध्ये 10 जे महत्त्वाचे शहरातली रस्ते आहेत त्यावरती मोठ्या प्रमाणात ही अतिक्रमण निष्कासनाची कारवाई होणार आहे. आणि आज रोजी पैठण गेटच्या परिसरातील जो सब्जी मंडी एरिया आहे, कोकडपुऱ्याकडे जाणारा एरिया आहे, त्या एरियामधल्या जे महत्त्वाचा 9 मीटर आणि 12 मीटरचा जो रस्ता आहे तो फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेला होता, तर तो आज आम्ही काढण्याचा इथं कारवाई करत आहोत. आणि यामध्ये आत्तापर्यंत साधारण 110च्या घरामध्ये जे अतिक्रमण आहे ते निष्कासन करण्यात आलेलं आहे आणि उर्वरित जे आहे ते आम्ही करण्याची प्रोसेस करत आहोत. या कारवाईसाठी आम्हाला आजपर्यंत आता पोलीस विभागाचे 110 अधिकारी कर्मचारी, महानगरपालिकेचे 100 कर्मचारी, तसेच 10 JCB आहेत, 2 पोकलेन आहेत, 10 टिप्पर आहेत, 2 रुग्णवाहिका, 2 अग्निशमन बंब अशा मोठ्या प्रमाणात यांत्रिक सामग्री सुद्धा आम्ही आज उपलब्ध केलेली आहे.
पैठण गेट झाल्यानंतर पुढचा विषय एरिया.
पैठण गेटच्या नंतर पुढची कारवाई ही पडेगाव मिटमिटा या एरियामधला जो MGM golf course आहे तिथला 30 मीटरचा रस्ता आहे तो क्लिअर करण्याची आहे आणि तदनंतर मग आम्ही हर्सुल या ठिकाणी जी आपली राहिलेली कारवाई आहे त्या हर्सुलच्या कारवाईला करणार आहोत सुरुवात.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.